माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
तळागाळातल्या प्रत्येक माणसाचा प्रश्न, असंख्य उदाहरणं आहेत. GR वर GR, GR वर GR आहेत. भाषणात सांगताना काय सांगून काय नाही होते. आम्ही जर गुवाहाटीला गेलो नसतो तर लाडक्या बहिणीला 1500 रुपये महिन्याला मिळालं असतं का? आम्ही जर गुवाहाटीला गेलो नसतो तर शेतकऱ्याची वीज बिलं माफ झाली असती का कायमची? हिंमत असेल तर उद्धव ठाकरेनं त्याच्या आदित्य पोराच्या डोक्यावर दूध व्हायचं, डोक्यावर हात ठेवायचा आणि 50 खोके आम्हाला दिली म्हणून सांगायचं. नसाल तरी पाटलाच्या एवढा शहाजी पाटील माझ्या दिग्विजय पोराच्या डोक्यावर हात ठेवतो आणि दिग्विजयची शपथ घेऊन मी सांगतो आम्हाला 50 खोके मिळाली नाहीत म्हणून. सोन्या चांदीचं दुकान टाकतोय, कोण हार्डवेअरचं दुकान टाकतोय, कोण किराणा मालाचं दुकान टाकतोय, कोण मॉल टाकतोय, एखादा कोण शाळेची पुस्तकं वह्या विकणार दुकान टाकतोय. पण या महाविकास आघाडीने आता भंगार गोळा करायला महाराष्ट्रात सुरू केलं आहे. भंगारचा पडीक माल कुठं आहे तेवढा उचलत्या ते इनकमिंग झालं, कार कसलं इनकमिंग काय? हिंमत असेल तर उद्धव ठाकरेनं त्याच्या आदित्य पोराच्या डोक्यावर दूध व्हायचं, डोक्यावर हात ठेवायचा आणि 50 खोके आम्हाला दिली म्हणून सांगायचं. नसाल तरी पाटलाच्या एवढा शहाजी पाटील माझ्या दिग्विजय पोराच्या डोक्यावर हात ठेवतो आणि दिग्विजयची शपथ घेऊन मी सांगतो आम्हाला 50 खोके मिळाली नाहीत म्हणून. व्यापार माणूस करतो, सोन्या चांदीचं दुकान टाकतोय, कोण हार्डवेअरचं दुकान टाकतोय, कोण किराणा मालाचं दुकान टाकतोय, कोण मॉल टाकतोय, एखादा कोण शाळेची पुस्तकं वह्या विकणार दुकान टाकतोय. पण या महाविकास आघाडीने आता भंगार गोळा करायला महाराष्ट्रात सुरू केलं आहे. भंगारचा पडीक माल कुठं आहे तेवढा उचलत्या ते इनकमिंग झालं, कार कसलं इनकमिंग काय?
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.